रामकृष्ण हरी माऊली. माऊलींच्या रथामागे दिंडी क्रमांक 1. माऊलींचा रथ बघा इकडे पुढे चाललेला आहे. आपण आता एक व्हिडिओ काढलेला आहे माऊलींच्या पालखी रथाचा आणि आपण दिंडी क्रमांक 1 पासून जास्तीत जास्त दिंड्या कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. दिंडी क्रमांक 2 माऊलींच्या रथामागे. बोला माऊली. दिंडी क्रमांक 2 माऊलींच्या रथामागे दिंडी क्रमांक 2 आणि माऊलींच्या रथामागे दिंडी क्रमांक 3. पताका वगैरे बघा कशा दिसत आहे. सर्व पताका लांबपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत दिंड्यांच्या पताका आहेत. दिंडी क्रमांक 3 माऊलींच्या रथामागे. ज्ञानदेव तुकाराम. जे वारकरी दिंडीत इतर दिंडीत असतात ते असे बघा कडेकडेने चालत आहेत. दिंडी क्रमांक 3 मधील आहे. दिंडी क्रमांक 4 आहे माऊलींच्या पालखी रथामागे. दिंडी क्रमांक 4. दिंडी क्रमांक 6 रथामागे. दिंडी क्रमांक 6 माऊलींच्या रथामागे. दिंडी क्रमांक 7 माऊलींच्या रथामागे. दिंडी क्रमांक 8 माऊलींच्या रथामागे. 9 नंबर दिंडी क्रमांक 9 माऊलींच्या रथामागे.
दिंडी क्रमांक 10, 10 दिंडी क्रमांक आहे हा 10. दिंडी क्रमांक 10 माऊलींच्या रथामागे. दिंडी क्रमांक 11 माऊलींच्या रथामागे. माऊलींच्या रथामागे दिंडी क्रमांक 11, 11 दिंडी क्रमांक. दिंडी क्रमांक 13, दिंडी क्रमांक 12 या ठिकाणी आढळून आलं नाही. दिंडी क्रमांक 12, दिंडी क्रमांक 18, दिंडी क्रमांक रथामागे 19. अभंगवाणी चाललेत बघा हे महाराज. दिंडी क्रमांक 20, दिंडी क्रमांक 20, दिंडी क्रमांक रथामागे 20. रामकृष्ण हरी माऊली. दिंडी क्रमांक रथामागे 23 आणि ही बहुतेक 22 असावी, 22 दिंडी नंबर. दिंडी क्रमांक 25 माऊलींच्या रथामागे. दिंडी क्रमांक 26 माऊलींच्या रथामागे 26.
दिंडी क्रमांक 27 माऊलींच्या रथामागे. बघा, असे वारकरी पुढे येऊन दिंडीमध्ये आपली दिंडी आली की रस्त्याच्या पाया पडून मार्गक्रमण करत असतात. दिंडी क्रमांक 30 आहे ही. यानंतर जय श्रीराम, श्रीराम श्रीराम. दिंडी क्रमांक 35 रथामागे माऊलींच्या. दिंडी क्रमांक 39 माऊलींच्या रथामागे 39, 40 दिंडी नंबर पाठीमागं 39 आणि 40. दिंडी क्रमांक 40 माऊलींच्या रथामागे. दिंडी क्रमांक 42 माऊलींच्या रथामागे. दिंडी क्रमांक 43 माऊलींच्या रथामागे. रामकृष्ण हरी माऊली. दिंडी क्रमांक 45 माहेश्वरी दिंडी, माहेश्वरी, माहेश्वरी दिंडी. दिंडी क्रमांक 47.
चॅनलचं नाव काय हो?
आपला डॉक्युमेंटरी मराठी, मराठी.
डॉक्युमेंटरी लिहून द्या मग.
आता माझ्या पेन नाही ना मला. कुणाकडे आहे का बघ, पेन कुणाकडे आहे का? डॉक्युमेंटरी माईक असतं ना, माईक येतं त्यामध्ये बोलायचं डॉक्युमेंटरी मराठी दाखवा, येतं बरोबर. हा
टाकलं का तुम्ही आमचं?
नाही, उद्या येणार एवढी, उद्या येणार, उद्या बघ.
दिंडी क्रमांक 55 पुढे गेलेली आहे. दिंडी क्रमांक 60 माऊलींच्या रथामागे. दिंडी क्रमांक 60 आणि 61. दिंडी क्रमांक 60 आणि ही 61. डॉक्युमेंटरी मराठी टाकायचं. हां, दिंडी क्रमांक 74. रामकृष्ण हरी माऊली. दिंडी क्रमांक 74. दिंडी क्रमांक 78 माऊलींच्या रथामागे.
झेंड्याच्या माग वन माऊली थोडं.
हा, <laughs> झेंडा दिसला पाहिजे. 78 दिंडी नंबर. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.
जय हरी जय हरी.
कोणत्या गावची दिंडी आपली?
विज्ञानेश्वर आपेगाव, अंबड, जिल्हा जालना.
आपेगाव, तालुका, हा, जिल्हा जालना. जालना. किती माणसं आली दिंडीमध्ये?
हा 800 लोक आहेत आणि 1200 आहेत सगळे टोटल.
हा, मग बघा, मोठी दिंडी. कसं काय वारीचा अनुभव आपला?
वारी चांगली आहे, आनंदी आहे.
आज पांडुरंगाकडे काय मागणं असेल पंढरपुरात गेल्यावर?
हा काही मागणं नाही.
बघा <laughs> हे
हीच व्हावे माझे असं जन्मोजन्मी येऊ दे आम्हाला.
जन्मजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुकू नये.
बघा, वा वा वा, <laughs>
आमची वारी नको चुकू जो भगवंता, आम्हाला धन नको, संपत्ती नको, काही
जय वारी माऊली, माऊली वारी गावे.
कोणता चॅनल?
रामकृष्ण हरी. आपलं डॉक्युमेंटरी मराठी,
मराठी मराठी.
डॉक्युमेंटरी मराठी.
दिंडी क्रमांक रथामागे 82. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. <laughs> वा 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 वा. हा, हे सगळे आले बघा, सगळे आले बघा पांडुरंगाच्या दर्शनाला. वा वा वा. दिंडी क्रमांक किती होई दिंडी? 83. 83. दिंडी क्रमांक 83. माऊली माऊली माऊली. दिंडी क्रमांक 82. बाबा आजारी पडलेत का? बाबांना आजारी पडले.
83.
माऊली वाजवाय कसा बोल. हा हा. रामकृष्ण हरी माऊली,
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
जय हरी जय हरी, रामकृष्ण हरी. दिंडी क्रमांक 92 माऊलींच्या रथामागे. दिंडी क्रमांक 92. 97 रथामागे. रामकृष्ण हरी माऊली. दिंडी क्रमांक 98. रामकृष्ण हरी माऊली, जय हरी जय हरी, रामकृष्ण हरी. वा वा वा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. दिंडी क्रमांक 109 माऊलींच्या रथामागे. कोणत्या गावची दिंडी आपली? जळगाव जिल्हा. पाऊस पाणी गावाकडे कसं काय? जोरात. कुठं असं गेलं म्हणजे फिरलं वारं पांडुरंगाकडे. हा, माऊलीने फिरवलं पांडुरंगा.
टीव्हीत दाखवणार का नाही?
टीव्हीला नाही, युट्यूबला येणारी ती.
वरचं काय ती?
माईक माईक आहे, माईक आहे. Documentary Marathi, documentary Marathi.
Documentary Marathi.
हा, दिंडी क्रमांक 118.
रामकृष्ण हरी माऊली. <laughs> बघा आता देशी काढलं की व्हिडिओ माहिती आहे का?
मुलाखत घेता माऊली. हो.
हा मग मी सरलो नाही बघा, देशी काढलं का मी व्हिडिओ मस्त काढला. रामकृष्ण हरी माऊली. दिंडी नंबर 124, कर्नाटक राज्याचे आहे का? हा बघा कर्नाटक. गाव कोणचं?
रामकृष्ण हरी हुबळे, कर्नाटक.
होबळे. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. हा हा जय हरी. किती वर्षापासून चालू आहे आपल्या ही दिंडी? 25 का 30? होय बाबा. किती माणसं आपल्या या दिंडीमध्ये? हा 8.
63.
हा बघा खूप जुनी आहे म्हणजे माऊलींच्या पालखीमध्ये रथामागे दिंडी क्रमांक 124.
मागा 125.
ही तुमची एकच आहे का?
125, 124.
असं आहे का? दोन्ही म्हणजे तुमच्या कर्नाटक राज्यातल्या. हे कर्नाटक तुमचं, तुमची कर्नाटक, ही महाराष्ट्र, असं आहे का? हा <laughs> तुमची बघा
हे आम्ही कर्नाटक हो. होय माऊली.
Border border. जय हरी माऊली, जय हरी, जय हरी माऊली.
तुम्हाला आता हे थोडा स्टडी करा तुम्ही पाहिजे.
काय विश्व तुकाराम. दिंडी क्रमांक
ज्ञानबा तुकाराम.
130 दिंडी क्रमांक माऊलींच्या रथामागे. दिंडी क्रमांक 137, दिंडी क्रमांक 145. रामकृष्ण हरी माऊली. दिंडी कोणची आहे?
बोला माऊली. हा 137.
दिंडी कोणची? हा आणि कोणत्या गावची?
हा, हे नांदेड जिल्हा, हदगाव तालुक्यात.
असं आहे का? किती माणसं आपल्या दिंडीमध्ये?
आमचे 120 आहे.
हा 120 माणसं आहेत.
हो.
आता पंढरपूर किती अंतर राहिले?
पंढरपूर आता किती इथून किती आहे की आता काय माहित नाही. फलटणला चाललो आम्ही आता.
हा आज फलटण मुक्काम आहे.
हो हो.
निम्मा टप्पा आलाय म्हणायचं, निम्मा टप्पा. <laughs> रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. दिंडी कुठली आपली? दिंडी कुठली आहे?
बीड जिल्हा परळ वैद्यनाथ.
वैद्यनाथ परळी.
हा.
हा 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 बीड जिल्हा.
रामकृष्ण हरी माऊली. दिंडी क्रमांक 150 माऊलींच्या रथामागे. दिंडी कुठली आहे माऊली? दिंडी कुठली आहे?
आर्वी कोरेगाव तालुका.
तालुका? हा,
आर्वी कोरेगाव तालुका, सातारा जिल्हा.
सातारा जिल्हा. वा वा वा. 150 दिंडी क्रमांक. जय हरी माऊली,
जय हरी माऊली.
जय हरी माऊली. दिंडी क्रमांक 156 माऊलींच्या रथामागे. कोणत्या गावची दिंडी बाबा?
156 नंबर सज्ज डबेवाडीची दिंडी आहे, डबेवाडी, तालुका सातारा, जिल्हा सातारा, सज्जनगड.
हा, तालुका सज्जनगड, रामदास स्वामींच्या जवळपास म्हणजे गावाचा.
हां.
वा वा, ओके. दिंडी क्रमांक 163 माऊलींच्या रथामागे. दिंडी क्रमांक 164 दिंडी क्रमांक आहे. ही 168 क्रमांक आहे. दिंडी क्रमांक 168. अजून ही 185 दिंडी क्रमांक आहे. दिंडी क्रमांक 188 माऊलींच्या रथामागे. माऊलींच्या रथामागे दिंडी क्रमांक 188. अजून दिंड्या येत आहेत. माऊलींच्या पालखी रथ आज फलटण या ठिकाणी मुक्कामी आहे आणि माऊली उद्या फलटणवरून पुढील प्रवासासाठी रवाना होतील. त्याचाही व्हिडिओ आपण काढणार आहोत. आज आपण संपूर्ण माऊलींच्या पालखी रथामागील सर्वच दिंड्या कव्हर करणार आहोत आणि एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण दिंड्या कव्हर करणार आहोत. आता माऊली पुढे गेलेले आहेत. आतापर्यंत 188 दिंड्यापर्यंत आपण कव्हर केलेले आहे. 188 दिंडी क्रमांक आहे हा आणि अजून मागून बऱ्याच दिंड्या येत आहेत. बघा, दिंडीला नंबर आहे 1395 असं लिहिलेलं आहे दिंडी क्रमांक. मग ती पलीकडून गेली. ती माऊलींच्या रथामागे बहुतेक नसावी, त्या बाजूने पुढे गेली. माऊलींच्या रथामागच्या ह्या दिंड्या शिस्त आणि नियमाप्रमाणे चालणाऱ्या आहेत आणि बाकी दिंड्या आहेत त्यांचं जास्त बंधन नाही. तरी बघा माऊलींच्या रथामागे दिंडी क्रमांक. जय हरी माऊली. माऊलींच्या रथामागे माऊलींच्या रथामागे बाकीच्या बघा ही सवा करून झालेल्या दिंड्या आणि माऊलींच्या पालखी रथामागील दिंड्या ज्यांचा नंबर आहे 231 रथामागे बघा ही मागं राहिली होती 231. रामकृष्ण हरी माऊली 231 दिंडी क्रमांक 231. ही दिंडी 140 दिंडी बघा रथामागे माऊलींच्या मागं राहिली होती 140 नंबर. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. दिंडी नंबर कोणची आपली?
194.
94.
प्रकाश महाराज बोधले, डिकसळ,
डिकसळ, तालुका
कळंब, जिल्हा धाराशिव.
कळंब म्हणजे नगर जिल्हा, धाराशिवमधली आहे का? किती माणसं आहेत दिंडीमध्ये आपल्या?
सगळे किती 2,000 असते ना सगळं?
बरीच म्हणजे 400-500.
नाही ना,
लोक का लोक आपले 5,000च्या पुढे इथं.
हा अगो वा वा, <laughs> जोरात जोरात काय मग?
बोधले महाराज दिंडीत हो. आहे काय? हो हो,
5-6 गाड्या मी असतील, जास्त गाड्या असतील.
गाड्या लय मोठे आहेत.
7-8 गाड्या आहेत.
बरोबर.
ह्या बोधले महाराजांनी मूळच्या रहिवासी जगताप सासवडचे आहेत. पांडुरंगांना बोध केला म्हणून आडनाव बोधले.
बोधले महाराज.
दुष्काळच्या काळात गेलते ते धामणगावला, बार्शी, वैराग, धामणगाव, राळेरास, त्या टायमाला आलेले आहेत ती.
हां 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 बघा बोधले महाराज नाव पडलं.
हो, पांडुरंगानं बोध केला म्हणून आडनाव बोधले.
मग बोधलेला मग
मग ती बोधल्याची वंशावळ झाली. मानकोजी आणि शिवाजी बोधले सखे भाऊ होते वंशज.
पांडुरंगापासून परंपरा आहे.
बघा ना.
धामणगावच्या एका पाटलाला संतती नव्हती.
हां
मग ही जमीन जागा तुम्ही सांभाळा, आम्हाला सांभाळा म्हणले. मग कायम स्वरूपी तिथलेच झाले स्थायिक ती.
बघा
मूळ आज फलटणमध्ये विमानतळ, उद्याचा मुक्काम ह्याला बरडला.
आता आज मुक्काम फलटणमध्ये आहे ना, आणि उद्याचा मुक्काम बरड.
हा, बरड झालं की नातप होतं, नातप माळशिरस, माळशिरस झालं की आ
होय नातं हा हां मग आले जवळ आता का हो? आले जवळ टप्पा निम्म्याच्या पुढं, निम्म्याच्या बरोबर फलटण झालं की निम्म्याच्या पुढं आलं.
हो हो, हा हा, हो हो, फलटण झालं की नातप होतं, माळशिरस, पुन्हा वेळापूर.
हां म्हणजे उद्या कोणचा आहे मुक्काम मग?
हा, उद्या बरडला, बरडला, बरडचा उद्या माऊली.
उद्या कोणचा मुक्काम आहे? बरड ना? हां असं आहे का? बरं बरं चालेल, धन्यवाद माऊली. अशा प्रकारे बघा माऊलींच्या पालखीला मागील दिंडी अजून भरपूर मागं आहेत.
भरपूर दिंड्या मागे आहेत अजून, मानाच्या दिंड्या आणि बिगर नामांकन झालेल्या दिंड्या अशा माऊलींच्या रथामागे भरपूर दिंड्या आहेत. रामकृष्ण हरिमाऊली.